पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सलग दोन दिवस गुन्हेगारांची परेड काढली होती. यावेळी गुन्हेगारांना सजड दमही देण्यात आला होता. या घटनेची राज्यभर चर्चा झाली. पुण्यातील गुन्हेगारीला चाप बसणार म्हणून पुणेकरही खुश होते. प्रत्यक्षात पुणेकरांचा हा आनंद फार काळ टिकला नाही, कारण आठवड्याभरातच अनेक खुनाच्या घटना शहरात घडलेल्या आहेत. पुणे शहरातील एका हत्येचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सलग चौथ्या दिवशी पुण्यात खुनाचं सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळालं. मोबाईल चोरल्याच्या संशयावरून तरुणांनी महिलेचा खून केला. या प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. वर्षा थोरात असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी अब्दुल सय्यद आणि गौरव चौगुले अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वर्षा थोरात ही फिरस्ती असून तिला दारूचं व्यसन होतं. अब्दुल सय्यद हा अंडा भुर्जीचा व्यवसाय करतो. दहा ते पंधरा दिवसांपूर्वी अब्दुल याचा मोबाईल चोरीला गेला होता. हा मोबाईल थोरातनं चोरल्याचा त्याला संशय आला. या संशयावरून त्यानं व गौरव यांनी थोरात बाईकडे मोबाईल बाबत विचारणा केली. त्यावरून त्यांच्यात वादही झाला. तेव्हा त्यांनी वर्षा हिच्या डोक्यात काठीनं मारहाण केली. घाव डोक्यात बसल्यानं थोरात खाली कोसळल्या. रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला. फरासखाना पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच धाव घेऊन दोन जणांना अटक केलेली आहे.